नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचं आगमन काही तासांवर येऊन ठेपलेलं आहे. आपण आहोत सावंतवाडीच्या या मुख्य बाजारपेठेमध्ये. उद्याच्या बाप्पाच्या आगमनासाठी गणेश भक्तांचा आनंद आणि उत्साह अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. सावंतवाडीमध्ये सकाळपासूनच मुसळधार वर्षा होते. या पावसातही गणेश भक्तांच्या आनंदाला मात्र कुठलीही उपमा देता येणार नाही. गणपती बाप्पासाठी जे जे लागतं ते पूजेचं सगळं साहित्य, त्याचा बाजार या ठिकाणी मांडलेला आहे. काही भक्तगण या ठिकाणी येऊन पारंपरिक पद्धतीने आपल्या भारतीय संस्कृतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे गणपती बाप्पाचं पूजन करण्यासाठी हे साहित्य खरेदी करतायत. काही गणेश भक्त या ठिकाणी आहेत. सामाजिक कार्यकर्ते, गेली अनेक वर्ष विधी क्षेत्रामध्ये काम करणारे एक व्यक्तिमत्व आणि सिंधुदुर्ग जिल्हा बार काउन्सिलमध्ये ज्यांचं नाव आहे ते आमचे मित्र ॲडव्होकेट परिमल नाईक साहेब. नाईक साहेब, तुम्हालाही शुभेच्छा.
नमस्कार.
सामाजिक कार्यक्षेत्र कार्यामध्ये अनेक वर्ष काम करणारे आमचे विनोद सावंत साहेब या ठिकाणी आहेत. साहेब, प्रचंड पाऊस आहे. या धोधो पावसातही तुम्ही खरेदी केलेलं आहे सगळं, काय सांगाल?
नक्कीच. पहिल्यांदा मी आधी या गणेश चतुर्थीच्या सर्व भक्तगणांना शुभेच्छा देतो. सकाळपासून पाऊस आहे, खरी गोष्ट आहे, परंतु लोक हा जो गणपती उत्सव असा असतो की संपूर्ण कोकण पट्ट्यासहित संपूर्ण देशभर हा ह्या सणाचं प्रचंड अट्रॅक्शन असतं, उत्सव असतो. आणि कितीही वरुण राजाने
किती विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, तरी विघ्न
विघ्न आणण्याचा प्रयत्न, परंतु मी एक गोष्ट सांगतो की वरुण राजा विघ्न करणार नाही नक्कीच, कारण
पावसाची पण
गणराय जो आहे तो सगळ्यांवर मात करणारी देवता आहे आणि त्याच्यामुळे जरी पावसाचं जरी सावट असलं तरी ते जशी काल परिस्थिती होती, गेल्या 2-4 दिवसात परिस्थिती होती, त्या पद्धतीनेच ही परिस्थिती सगळी निवळेल आणि सगळ्या भक्तगणांच्या उत्साहामध्ये भर पडेल अशी खात्री देतो.
तो विघ्न
परत एकदा पुन्हा मी आपल्याला
एक प्रश्न, एक प्रश्न. अत्याधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, AI technology आहे. आपण मंगळावर जाण्याचा प्रयत्न केला, चंद्रावर तर कधीच पोहोचलोय. अशाही परिस्थितीमध्ये आमचा कोकणी माणूस जो आहे तो पारंपरिक पद्धतीने आजही गणरायाचं पूजन करतो. ही भारतीय संस्कृतीची महिमा जी आहे त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच ही जी संस्कृती आहे, कोकणी माणूस जो आहे तो संस्कृती जोपासणारा एक
देवघोडा.
स्वामी आहे.
श्रद्धाळू.
आणि भयंकर श्रद्धा त्याच्या मागे असते. आता ही जी खरेदी आहे बघा, धो धो पाऊस पडतो, परंतु ही ऍक्च्युली याचा जर बारकाईने अभ्यास केला, मागे वळून बघितलं तुम्ही, तर ह्या ज्या जंगली वनस्पती आहे, जंगली सुशोभीकरणाच्या सगळ्या वस्तू आहेत, त्या अगदी पारंपरिक पद्धतीने म्हणजे वर्षानुवर्ष, हजारो वर्षापासून ह्या वस्तूंचा वापर केला जातो. कारण त्यावेळी डेकोरेशन, जर तुम्ही आता AI आणि अत्याधुनिक यंत्रणाचा उल्लेख केला, तर ह्या त्यावेळी अत्याधुनिक यंत्रणा नव्हती. त्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी परंपरा, रीती रिवाज, रूढ ही कोकणी जनता पाळते, पण ही रीतिरिवाजाप्रमाणे चालत
आणि याला शास्त्रीय कारणे पण आहेत.
नाही, शास्त्रीय कारण नक्कीच आहे, परंतु त्यावेळी सुशोभीकरणाची, ज्यावेळी मखर आपण करतो त्यावेळी सुशोभीकरणाची आणखी साहित्य नव्हती, तर ह्या साहित्यावरच अवलंबून राहावं लागायचं. आणि इतर ठिकाणी बघितलं तर त्या त्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्याचा वापर केला जातो. आपल्या कोकणातील भौगोलिक परिस्थितीनुसार ह्या संपूर्ण वनस्पतींचा किंवा फळ फळावरांचा जर विचार केला तर ती आपल्या गणपतीच्या माटीमध्ये लावल्यानंतर किती सुशोभीकरण सुबक दिसतं हे आपल्याला आपल्या निदर्शनास येईल नक्कीच.
फळांचा, नक्कीच. मी विनोद सावंत साहेब आहेत. विनोदजी, गेली अनेक वर्षे मी बघतोय सावंतवाडीमध्ये किंबहुना तळकोकणामध्ये गणरायाच्या आगमनासाठी देश विदेशात असलेला आमचा कोकणी माणूस हा अगदी 8 महिने, 10 महिने, 12 महिने हा फ्लाईट बुकिंग असेल, रेल्वेचं बुकिंग असेल, असेल नसेल, काही असेल, पण तो कुठच्या पायी सुद्धा असेल, तो आपल्या बाप्पाच्या या विघ्नहर्त्याच्या स्वागतासाठी पोहोचतोच. ही जी संस्कृती आहे, हे जे कल्चर आहे, हे कोकणी माणसाने एवढे वर्ष जोपासलं, त्याबद्दल काय सांगता?
सर्वप्रथम मी सर्व भाविकांना आणि कोकणवासियांना गणपतीच्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि हा जो तुम्ही आता विषय मांडलात की कोकणी माणूस जो परदेशात, विदेशात किंवा मुंबईत म्हणा किंवा कुठेही उदरनिर्वाह चाकरमानी जिथे कुठे असेल, तो गणपती उत्सव ज्यावेळी असे पण उदाहरणं आहेत की काही काही जण सुट्ट्या मिळत नाही, तर नोकऱ्या सोडून लोक
कुठेही असेल, येतात. राजीनामा
देऊन गणपती उत्सवासाठी इकडे येतात. आणि आता तर रेल्वे वगैरे झालेल्या आहेत, पण खूप सुविधा झाली आहेत, पण तरी सुद्धा अजून सुविधांची गरज आहे, विशेष करून गणपती उत्सवामध्ये.
खूप सुविधा
कारण आजही गणपती उत्सव ज्यावेळी असतो त्यावेळी 2-2, 3-3 महिने जरी बुकिंग जरी चालू जरी असली तरी ते बुकिंग एका सेकंदात सगळं बुकिंग फुल होतं ह्याच्यात. आणि पूर्ण म्हणजे रिग्रेटच दाखवतात गाड्या, अजिबात कुठे बुकिंग मिळत नाही. तरी सुद्धा चाकरमानी काहीही करून, काहीही करून तो गणपती उत्सवाला बाप्पाच्या दर्शनासाठी येतो आणि बाप्पाच्या उत्सवासाठी येतो. आणि विशेष करून जी ही आपण ही आता जी संस्कृती आपण जी म्हणतोय, याची गणपती उत्सव हा मुळातच संस्कृतीचा उत्सव आहे. आणि कोकणामध्ये तर हा उत्सव अगदी उत्साहात साजरा होतो.
आणि कुठेही ह्या गणपती उत्सवात कुठेही कुठचेही विघ्न येत नाहीत आणि कोणाचेही कुठचेही शिवे फुगे असू दे, किती लोकांना त्रास होऊन दे, ह्या सगळ्या गोष्टी.
विघ्न येत हे सगळे दूर होतात. मी पुन्हा पुन्हा नाईक साहेबांकडे जातोय. एक महत्वाचा विषय, अलीकडच्या काळामध्ये हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो ही विकृती बाणावते. अशा परिस्थितीमध्ये कोकणी माणूस, सगळे भावंड, त्यांचे आप्तेष्ट, सगळ्या वहिनी, सगळ्या काक्या, सगळे काका एकत्र येऊन हा गोतावळा जो आहे ना त्यांचा, हा एकवटतो. अलीकडच्या दुभंगलेल्या विभक्त कुटुंबात
जोपासण्याचं काम त्या निमित्ताने होतं. त्यामुळे एका अर्थी हा एकोपा टिकवण्यासाठी गणरायाचं वरदान त्यामागे असतं आणि ही एक समाजाभिमुख सुद्धा अतिशय महत्वाची बाब आहे असं मला वाटतं.
नक्कीच दोन गणेश भक्त आहेत, विनोद सावंत साहेब आहेत आणि परिमल नाईक साहेब आहेत. दोघांनाही आमच्या न्यूज चॅनल कडून शुभेच्छा देतो. गणराय
तुम्हाला
तुमच्या जीवनातील आपण अजून काही भक्तांशी बोलूया, पण तत्पूर्वी मी पुन्हा दाखवतो की हा जो पारंपरिक पद्धतीचा जो बाजार आहे, या ठिकाणी विविध वस्तू मांडलेल्या आहेत. खेडोपाड्यातील काकी या ठिकाणी आलेल्या आहेत. विविध वस्तूंचं या ठिकाणी त्यांनी विक्रीसाठी त्या मांडलेल्या आहेत. संपूर्ण बाजार आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने आज धोधो पावसामध्ये, कोसळणाऱ्या पावसामध्ये सुद्धा भक्तांचा उत्साह जो आहे, भक्तांची जी भक्ती आहे तिला मात्र कुठेही थारा नाही, उपमा नाही, अशा पद्धतीची ही भक्ती आहे. एक काकी इथे काहीतरी खरेदी करतायत, आपण त्यांच्याशी बोलूया. काकी, गणपती बाप्पाच्या तुम्हाला शुभेच्छा. आज अशा पद्धतीने आपण छानपैकी हे घेतायत, काय सांगाल, कशा शुभेच्छा देणार?
शुभेच्छा तर आहेत सगळ्यांना, पण या पावसामुळे आम्ही भिजत व्यापार करतो.
एवढ्या दो दो पावसामध्ये सुद्धा
मी आता माझं चणे चिरमुऱ्याचं लाह्याचं दुकान आहे, पण आम्ही झाकून बसलेले आहोत. ही माझी मैत्रीण बाजूतून बघायला आलेली.
आज आज एवढ्या पावसात सुद्धा असंख्य गणेश भक्त येत आहेत, खरेदी करतायत.
पावसात
दरवर्षी गणराय येतो, आपल्या जीवनामध्ये एक नवीन चैतन्य आणतो, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल अति उत्साहाने सगळे गणेश भक्त आवडीने येत आहेत, पण ह्या पावसामुळे सगळ्यांचं असं नाराजी व्यक्त झाली.
काही गणेश भक्तांमध्ये पावसामुळे थोडी नाराजी व्यक्त झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपण पाहू शकतो बाजारात कुठेही कमतरता नाही, सगळ्या पद्धतीचं या ठिकाणी मांडणी केलेली आहे. काकी, किती वर्ष येत आहेत तुम्ही? 10 वर्ष. गणपती बाप्पाला काय मागता तुम्ही? आशीर्वाद. अतिशय भोळे आहेत, कष्टाळू आहेत आणि गणेश भक्तांच्या या सगळ्या खरेदीला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. अगदी सकाळी सकाळी पावसाने थोडासा व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे दादा या ठिकाणी आहेत. दादा, किती वर्ष तुम्ही हे दुकान मांडताय?
20. या वर्षी चालू केलंय. आज गणेश चतुर्थी उत्सवानिमित्त आम्हाला.
पावसाने थोडस व्यत्यय आणलाय, त्याबद्दल काय सांगाल?
पाऊस हा कोकणात दरवर्षी असतो आणि दरवर्षी आज जास्त पाऊस पडतो.
नाही, आज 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 जास्त पाऊस पडतोय.
बद्दल आता सगळ्यांसाठी परेशानी आहेच आता.
पण होईल, त्याच्यात पण विघ्नहर्ता मार्ग काढणार नक्कीच. आपण पाहू शकतो की असे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडणी केलेली आहे. दुकानं या ठिकाणी वाहनांनी छप्पर वगैरे घातलेला आहे. अतिशय सुबक, याला काय म्हणतात? हा, हे गणरायाच्या आराससाठी उपयुक्त आहे. या ठिकाणी बाकी बरंच काही साहित्य विकता आहेत. आपण पाहू शकतो की संपूर्ण बाजार जो आहे तो या ठिकाणी मांडलेला आहे. गावठी पद्धतीच्या वनस्पती आहेत. या सगळ्या वनस्पतींची अतिशय शास्त्रीय दृष्ट्या या ठिकाणी त्याची गरज आहे. दादा, किती वर्ष तुम्ही इथे आहे?
10 वर्ष.
आज थोडस पावसामुळे थोडस नाराजी आहे, काय सांगाल?
जाणार काय?
गणपती बाप्पा करणार व्यवस्थित सगळं?
व्यवस्थित.
नक्कीच. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी. पण आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचं चॅनल Satyarth News, जे बाजू मांडतं सत्याची, कास धरतं सत्याची, सत्य तेच दाखवणार, सत्य तेच मांडणार आणि अन्यायाला वाचा फोडणार.